शेंडगे बापू ही महान नेते होते शेंडगे बापूने हिरळीला रक्ताच्या ठेंबा ठेमातून माणसाला बोलवत होते शेंडगे बापू तसे आम्हाला आता कोणच नाही व्हिडिओ या तालुक्याला नेताच नाही आमच्या इकडे कोण सगळे आम्ही मेंढर झालोय मेंढर <laughs> <laughs> हिर दिसली हिरीत पडलं कुठं पडलं कशात बी गेलं तर धडाधड मेंढ्र पडते तसं मेंढ्र पडले एक रक्ताच्या ठेंबा ठेंबा जमीस आमचा शेंडगे बाप होता शेंडगे बाप एवढा आमदार खासदार होऊन गेले पण आठ दिवसाला हिरळी सभा होत होती आणि आता कोणी ती यायलाच तयार नाही हो आमची जाऊ शिकार ही त्या जात्यात हे करत्यात दहा वर्षे पंधरा वर्षे तिने आमदारकी खासदारकी पुसली पण हिरळीची त्यांची पायरी दिकल माहीत नाही अण्णा इथे हिरलीत एक दोन माणसं घेऊन तर आलेत नव्हता याला आपण पुरशी चेन देऊया की आणि एक माझ्या अण्णाला माझे नंबर द्यायचे पाया पडणार आमच्या वड्याला चिमणी प्यायला पाहिणार मला पाणी एवढं सोडा हेच माझे नंबर आणि अण्णाने ठामपणे उभा राहायचं मी वंचित आघाडीचं असलो तर अण्णालाच मत देणार हवान देऊन का तर शेवणी बापू म्हणून येणार आणि काय सांगू सांग शिणगे बापू रक्ताच्या ठेमा ठेमाला छाळमोर आमच्या सभा घेतो सभा घेऊन सगळे मी आमक करतो तमक करतो अव्या कम कवठे मकाळ तालुक्याला नेताच नाही नेताच नाही कोण हाय का नेता कोणी सांगू द्या मला खूप राहून येतो वाट करून सांगू द्या बरोबर त्या कवठे मंगला नेता कोण आहे का हिजड्याच राजकारण चालल्यावर आमच्या कवठे ता तालुक्यात हिजड्याचं राजकारण आहे कोणाकडे जायचो आम्ही कोणाकडे गेलो पाहिजे आम्ही अण्णाकडे जाव तर अण्णा सत्तेवर ना त्याच्याकडे जाव हे बघू सांगू दादा तुला बघू मी काय तर करतो परत ठामपणे कोण आहे का हाय का नाही मला सांगा तुम्ही तू तोंड का बंद करताय हो हाय का नाही आता मग आम्ही कुणाकडे जायच आज पकाळजीन माझी मारामारी झाली ते नक्कीच केली हे नक्कीच केली अण्णाकडे अण्णा तरी तर नाही जात असायच मी कुणाकडे त्याच मला प्रश्न द्या की जायाच्छा आलोज्याला खंबर तर नेता तुम्ही सगळ्या समाजाने ठेवा आणि समाजाला वागा शेंडगे बापू होतो तेव्हा पान कवटे मग तालुका आलोद्यात सगळ्यांनी शेंडगे बापू पान हालत नव्हतं पान हा असा शेंडगे बापू रक्ताचा ठेम ठेमित सोडलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही वाघा तुम्ही राहा धन्यवाद मी तुम्हाला अन्ना नमस्कार कौटुंबाने पाणी सोडा तुम्ही मला जित्रा मला पाडण्या एवढं पाणी थोडा